जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक नऊ सहा दोन हजार पंचवीस. स्वतंत्र रेल्वे बहुजन कर्मचारी युनियनचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष व मध्य रेल्वे झोनचे महासचिव संतोष कडाळे यांचा वाढदिवस घोरपडी लोकोशेड येथे सर्व क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी हर्ष जगजाप, ॲडव्होकेट अंबादास बनसोडे, कार्यक्रमाचे अध्यक्ष कामगार नेते अरुणभाऊ कांबळे हे होते. सूत्रसंचालन मुलचंद नहारिया यांनी केले. पी जी कांबळे सर, रवींद्र गायकवाड यावेळी उपस्थित होते. माननीय संतोष कडाळे यांनी पत्नी व परिवारासोबत केक कापला. सर्व मान्यवरांनी संतोष कडाळे यांना शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. या प्रसंगी डिझेल शेडमधील कर्मचारी मित्रपरिवारांनी परिश्रम घेऊन कार्यक्रम आयोजित केला होता.
आणि आपण आंबेडकरांचं, बाबासाहेबांचं आणि सगळ्या महापुरुषांचं जे आपलं वरती जे ऋण आहे, हे ऋण आपण आपल्या परीने फेडलं पाहिजे. ते ऋण फेडायचं काम तुम्ही पण करता आहात आणि तुम्हाला एक काय आदर्श म्हणून तुमच्यासमोर नेतृत्व संतोष कडाळेंनी उभं केलेलं आहे. त्यांना रडायला रिकामं आमच्या ताईंनी सोडलेलं आहे. <laughs> तर या सगळ्यांना त्यांच्या वाढदिवसावरती त्यांना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. असंच खूप छान काम करू दे आणि सर्वांना घडायचं काम काम करू दे. सर्वांना जय भीम.
धन्यवाद हर्ष सर. या ठिकाणी हर्ष सरांनी एक महत्वाची गोष्ट सांगितली बघा, रेल्वेबद्दल. त्यांनी सांगितलं की रेल्वे हे राष्ट्रीय एकात्मतेचं एक मोठं उदाहरण आहे. नॅशनल इंटिग्रिटी कुठं पाहायला मिळते? ती रेल्वेमध्ये मिळते. रेल्वेमध्ये सर्व जाती धर्माचे लोक खांद्याला खांदा लावून कामं करतात, एकमेकांच्या डब्यामध्ये एकत्र बसून जेवतात. इथं जाती धर्माचा भेद तुम्हाला बघायला मिळणार नाही. आणि त्याच पार्श्वभूमीवरती एस आर बी ची स्थापना झालेली आहे. स्वतंत्र रेल्वे बहुजन कर्मचारी युनियन म्हणजे बहुजन म्हणजे सर्वांसाठी काम करणारी एकमात्र ट्रेड युनियन. आणि हे कोणाच्या विचारधारेवरती चालते? तर फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारधारेवर चालते. ती विचारधारा सांगते, समतेचा विचार ठेवते, समानतेचा विचार ठेवते, बंधुतेचा विचार ठेवते. आणि तेच धागा पकडून आम्ही पुढे वाटचाल करणार आहोत. आम्ही तुम्हाला आश्वासन देतो, एस आर बी आम्ही स्टॉपला नेऊन ठेवणार. धन्यवाद. पुढे जाऊयात. या ठिकाणी सत्कार मूर्ती संतोषभाऊ कडाळे यांच्या सहचरणी संबोधी देशपांडे कडाळे इथं उपस्थित ते प्राध्यापक आहेत. त्यांचं मनोगत आपण ऐकूया. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त
खूप खूप मनापासून शुभेच्छा देते. त्याचं पुढचं आयुष्य हे भरभराटीचं जावो, पुढचं त्याचं असंच नेतृत्व, कर्तृत्व आणि व्यक्तिमत्व फुलत बहरत जावो यासाठी त्याला मनापासून शुभेच्छा देते. आणि तुम्ही सर्व कार्यकर्त्यांनी हा जो कार्यक्रम छान असा आयोजित केला, त्यामध्ये आम्हाला निमंत्रित केलं, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांची कृतज्ञता व्यक्त करते आणि या ठिकाणी थांबते. आणि दोन शब्द मला बोलायला संधी दिली आणि जाता जाता शेवटचं फक्त एक गीत म्हणते आणि या ठिकाणी थांबते. भीमा विचार तुझा, भीमा विचार तुझा पिंपळाचा पार आहे, सुखाचे द्वार आहे, शिलाचे भांडार आहे. भीमा विचार तुझा, सुखी संसार आहे, हा तुझा उपकार आहे, नवे घरदार आहे, दाराशी मोटार आहे, सावली गार आहे, अमृताची धार आहे, सावली गार आहे, अमृताची धार आहे. भीमा विचार तुझा, तुझ्याच पावलाने पुढे जायचे आहे भीमा, तुझेच गीत इथे गायचे आहे भीमा, तुझ्याच पावलाने पुढे जायचे आहे भीमा, तुझेच गीत इथे गायचे आहे भीमा. तुझ्या विचारात क्रांतीचा अंगार आहे, तुझ्या विचारात क्रांतीचा अंगार आहे, सुखाचे द्वार आहे, शिलाचे भांडार आहे, भीमा विचार तुझा. आपण नक्कीच भारत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांप्रमाणे हा जो तुम्ही कामगारांचे प्रश्न आणि कामगारांच्या समस्या हा जो कारवा पुढे नेत आहात, मी धम्मातली कार्यकर्ती आहे, मीही माझा हा कारवा पुढे नेण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. प्रत्येकामध्ये गुणदोष हे असतात, पण त्या गुणदोषांना बाजूला सारून नक्कीच पुढचा एक मध्यम मार्ग साधण्याचा आपण प्रयत्न करूयात असं मला या ठिकाणी वाटतं. आणि नक्कीच तुम्हा सगळ्यांना मी हार्दिक हार्दिक पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देते. आणि डॉक्टर जगताप सर या ठिकाणी आले, ॲडव्होकेट अंबादास आमचे मित्र या ठिकाणी आले, नक्कीच सर्वजण आपण केवळ संतोषच्या प्रेमाखातर, संतोष सरांच्या आदराखातर या ठिकाणी आपण आलात, त्याबद्दल मी कडाळे कुटुंबाच्या वतीने, माझ्या देशपांडे कुटुंबाच्या वतीने आपल्या सर्वांचे मी नक्कीच आभार मानते. जय भीम, जय भारत.
धन्यवाद मॅडम. या ठिकाणी तुम्ही सांगितलं बावीस वर्षांचा हा प्रवास आहे संतोष सोबतचा. मला नक्की सांगा, अशा शुभेच्छा तुम्हाला कधी मिळाल्या?
नाही.
नाहीच मिळालं का?
मला नाही वाटत, मी खात्रीने सांगू शकतो असे भरपूर वाढदिवस त्यांनी साजरे केले असतील, पण या पद्धतीच्या शुभेच्छा त्यांना पहिल्यांदाच मिळाल्या आहे. संतोष भाऊ, मान्य करा तुम्ही. या ठिकाणी संतोष सरांच्या मातोश्रींचं इथं आगमन झालेलं आहे, त्यांच्या बहिणीचं सुद्धा इथं आगमन झालेलं आहे. मी या प्रसंगी संतोष भाऊंना विनंती करतो की त्यांनी त्यांच्या मातोश्रींचं इथं स्वागत करायचं आहे आणि आपलं मनोगत त्यानंतर त्या तुम्ही आपलं मनोगत इथं व्यक्त करायचं आहे. तुम्ही या
या आई इकडे.
या या पुढे.
या, तिकडून या,
आरती ये.
वर घ्या, वर घ्या.
खाली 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 या, खाली द्या, खाली द्या, खाली द्या.
आईच्या शेजारी तुम्ही उभा राहा.
त्या फोटो काढा. काय करताय
शेजारी तुम्ही थांबा. मैत्री इकडे ये.
तुम्ही?
असं
मामा या ना, मामा या, या ना मामा या.
या तुम्ही या. धन्यवाद. बघा या ठिकाणी बघा हा प्रसंग सुद्धा पहिल्यांदा झालाय. तो मनोगत आपल्याला ऐकायचं, थोडं थोडं सहकार्य करा, उशीर झालेला आहे कार्यक्रम.
महामातांना त्रिवार अभिवादन.
समारोप.
आज या ठिकाणी माझ्या वाढदिवसानिमित्त स्वतंत्र रेल्वे बहुजन कर्मचारी युनियन पुणे मंडळाच्या वतीने आकस्मिक कार्यक्रम घेण्यात आलेला आहे आणि या कार्यक्रमाला आंबेडकरी चळवळीतील सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक चळवळीतील माझे गुरु प्राध्यापक डॉक्टर हर्ष जगताप सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे माझे मित्र ॲडव्होकेट अंबादास बनसोडे सर हे पण या ठिकाणी उपस्थित आहेत आणि माझ्या खांद्याला खांदा देऊन काम करणारे आंबेडकरी कामगार चळवळीतील सर्व एस आर बी क्यूचे धडाडीचे नेते अरुण भाऊ कांबळे असतील, मुलचंद नारे असतील, पद्माकर कांबळे असतील, सर्व शाखा, त्याचप्रमाणे माझा परिवारही या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आमचे निलेश मोहिते आहेत सगळे, माझी आई या ठिकाणी अंतिका कडाळे आहे, माझी बहीण अर्चना कडाळे या ठिकाणी आहे, माझी पत्नी संबोधी देशपांडे कडाळे या ठिकाणी आहे. माझी मुलगी मैत्री कडाळे या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. मित्रांनो, जवळजवळ अडीच वाजलेले आहेत. दीड वाजता हा कार्यक्रम सुरुवात झाली आणि सगळ्यांना बहुतेक भुका लागलेल्या आहेत. आता आता ऐकण्याच्या मनस्थितीत कोणी असेल असं वाटत नाही आहे मला. तरी देखील एक औपचारिकता, कृतज्ञता म्हणून मी बोलेल की तुम्ही सर्वांनी जे काही प्रेम दिलं मला या आकस्मिक कार्यक्रमानिमित्ताने, जे काही बोललात, भावना व्यक्त केल्या, त्याबद्दल मी थोडंसं बोलेल की वास्तविक पाहता एक आंबेडकरी चळवळीतला बाबासाहेबांचा अनुयायी म्हणून, जे एक केडर बेस कार्यकर्ता म्हणून आंबेडकरी चळवळीतला सरांच्या कुशीत आम्ही घडलो, तयार झालो. तर मला प्राध्यापक डॉक्टर हर्ष जगताप सर यां यांची जन्मतारीख अजून मला माहीत नाही कोणती, म्हणजे पाच सप्टेंबरला सर कधीच वाढदिवस करत नाही. ते म्हणले चुकून पडलाय पाच सप्टेंबर, काहीतरी चुकून लायसन्सची कॉपी सापडली मा माझ्याकडे. तर हा संस्कार घडलेला आहे, कारण तो बाबासाहेबांचा संस्कार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जर तुम्ही संपूर्ण चरित्र जर वाचलं, साहित्य वाचलं, तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की बाबासाहेब म्हणतात की जे थोर महापुरुष असतात फक्त त्यांचे वाढदिवस साजरे झाले पाहिजे. बुद्ध जयंती निमित्ताने त्यांनी जे काही भाषण केलंय त्या निमित्ताने ते म्हणतात वाढदिवस कोणाचा साजरा व्हायला पाहिजे? रामाचा व्हायला पाहिजे का, कृष्णाचा व्हायला पाहिजे का, आणि बुद्धाचा वाढदिवस जगभर का व्हायला पाहिजे, याची मांडणी बाबासाहेब करतात. बाबासाहेबांकडे अनेक ते हयातीत असताना आपल्या लोकांनी त्यांचा वाढदिवस करायला सुरुवात केली. त्यावेळेस बाबासाहेब म्हणले माझा व्यक्तिशः वाढदिवस साजरा करायला मला आवडत नाही, तुम्ही बुद्धांचा वाढदिवस साजरा करा. कारण बाबासाहेब हे विभूतीपूजक नव्हते आणि मी बाबासाहेबांचा अनुयायी असल्यामुळे मलाही वास्तविक पाहता हा माझा वैयक्तिक वाढदिवस करणं मलाही तितकंसं संयुक्तिक वाटत नव्हतं, परंतु कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव, कारण ही जी सगळी टीम आहे त्यांचं त्यांचंही कुठंतरी कौतुक झालं पाहिजे. ही जी आंबेडकरी चळवळीचा वारसा देणारी ही जी टीम आहे हे सगळे खूप मेहनतीने काम काम करत आहेत, योगदान देत आहेत, ते यांचंही कौतुक झालं पाहिजे. आणि त्या त्यांचंही कौतुक करण्यासाठी एक गेट टुगेदर म्हणून मी ते ॲक्सेप्ट केलं की ठीक आहे, हरकत नाही, आपण करूया. तर मित्रांनो, जाता जाता मी जे काही लाईफ जगत आहे, मी जे काही जीवन जगत आहे, ज्या ध्येयाच्या दृष्टीने जा जात आहे, त्याचा उद्देश काय, एम काय आहे, तर त्याचा उद्देश तुम्हाला बाबासाहेबांनी सांगितलेला आहे. आमच्या आंबेडकरी चळवळीमध्ये तुम्ही आजवर ऐकलेले आहे ध्येय काय आहे आमचं.
एक तर धार्मिकदृष्ट्या बोलायचं झालं तर भारत बौद्धमय करणे म्हणजे भारतातील जातींचा अंत करणे. या जातींचा अर्थ करणे म्हणजे एकीकडे इथली जी अर्थव्यवस्था आहे ती सुद्धा जाती जातीग्रस्त आहे. त्या जातीग्रस्त अर्थव्यवस्थेला मोड मोड करणे, ती मोडीत काढणं म्हणजे काय, तर बाबासाहेबांनी म्हटलं या देशातल्या कामगारांचे दोन शत्रू आहेत, एक भांडवलशाही आहे आणि एक ब्राह्मणशाही आहे. हिचा बिमोड करणं हे आमचं ध्येय आहे आणि त्यासाठी स्वतंत्र रेल्वे बहुजन कर्मचारी युनियन देशातल्या दहा झोनमध्ये काम करत आहे. या युनियनला मान्यता प्राप्त बनवणं आणि ही ही युनियन मान्यता प्राप्त झाल्यानंतर म्हणजे आम्ही सगळे संघटित कामगार आहोत. मगाशी कांबळेंनी उल्लेख केला की आम्ही ऑर्गनाइज सेक्टरमध्ये काम करत आहोत. आम्ही आम्हाला थोड्याफार तरी सुविधा मिळत आहे, तुम्हाला पास आहे, घर आहे, क्वार्टर आहे, परंतु तरी देखील संघटित क्षेत्रात सुद्धा कामगारांचं शोषण होत आहे. आमचे रिझर्वेशन इन प्रमोशन बिल अजून पेंडिंग पडलेलं आहे. अनेक गोष्टी आहेत. आमच्या कामगारांचं संघटित क्षेत्रातल्या कामगारांचं पण शोषण होत आहे, परंतु हे शोषण कमी असेल, प्रचंड प्रमाणात इथल्या शेतमजुरांचं, इथल्या असंघटित कामगारांचं शोषण होत आहे. स्वतंत्र रेल्वे बहुजन कर्मचारी युनियनची स्थापना स्वतंत्र मजदूर युनियनच्या अंतर्गत झाली आणि स्वतंत्र मजदूर युनियनचे संकल्पक जे होते, जे एम एस सी बी मध्ये एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते, त्यांचं नाव आहे रमेश रंगारी. त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी मुंबईला गेलो होतो आणि ते अक्षरशः डोळे त्यांचे भरले होते, म्हणत होते आम्ही सुटाबुटात आलेलो आहोत, खूप काही मिळवलंय आम्ही, परंतु मी माझ्या बाबासाहेबांनी जी खंत व्यक्त केली की मी माझ्या खेड्यातल्या कामगार मजुरासाठी अजून काही करू शकलेलो नाही, तीच भावना मी या ठिकाणी व्यक्त करेल की ज्या दिवशी तो खेड्यातला जो मजूर आहे, शेतमजूर, तो ताट मानेने ताट कण्याने उभा राहील, त्यावेळेस आमच्या चळवळीत आमची चळवळ खरी यशस्वी झाली असा त्याचा अर्थ होतो. हे, हे आंदोलन खूप मोठं आहे. ही आमची चळवळ आम्हाला स्वतंत्र मजदूर युनियनला जोडायची आहे. मित्रांनो, या देशामध्ये बारा ट्रेड युनियन आहेत, या मान्यता प्राप्त ट्रेड युनियन आहेत, त्याच्यामध्ये एकही आंबेडकरवादी कामगार ट्रेड युनियन नाही आहे. तर स्वतंत्र मजदूर युनियनला स्वतंत्र रेल्वे बहुजन कर्मचारी युनियन जर अपेक्स युनियन आहे, ही या सरांनी सांगितलं रेल्वे खूप मोठा देशाचं राजकारण बदलण्याची ताकद आहे. तर या कामगार चळवळीकडे आजवर आंबेडकरी चळवळीचं दुर्लक्ष झालेलं आहे. मी तर मी आमच्या रेल्वेत S C S T association होती, रेल्वेतल्या एस सी एस टी असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांना काय म्हणायचो की माझं क्षेत्र वेगळं आहे, तुम्ही माझे नेते आहात, परंतु खूप मोठा ड्रॉबॅक होता आणि तो ड्रॉबॅक भरून काढण्याची गरज होती. त्यामुळे या ठिकाणी दोन हजार सोळाला एस आर बी क्यू स्वतंत्र रेल्वे बहुजन कर्मचारी युनियन आली, जी दोन हजार चौदाला नागपूरमध्ये स्थापन झाली आणि आम्ही दोन चार कार्यकर्ते घेऊन या ठिकाणी कामाला सुरुवात केली. निलेश मोहिते या ठिकाणी आहेत.
अनेक कार्यकर्ते आलेले नाहीत. निष्ठावान कार्यकर्ते तयार होणं ही खूप महत्वाची बाब आहे. आंबेडकरी चळवळ जर आपल्याला पुढे न्यायची असेल तर निष्ठावान आणि प्रामाणिक प्रामाणिक कार्यकर्ते, म्हणजे सरांनी सांगितलं की विकू नका. आपल्यातला कोणताही कार्यकर्ता हा विकाऊ बनता कामा नये. त्याला आमिष दिल्या जाते, त्याला तोडण्याचा प्रयत्न केला केला जाईल, त्याला त्याचा त्याला नीतिभ्रष्ट करण्याचा प्रयत्न केला जाईल, परंतु नीतिभ्रष्ट आमच्यातला एकही कार्यकर्ता होणार नाही. अशा पद्धतीने जर आपले कार्यकर्ते जर काम करतील तर मला वाटतं माझी माझा खरा खऱ्या अर्थाने वाढदिवस साजरा केल्यासारखा होईल. हीच माझ्यासाठी खरी भेट आहे. दुसरी एक, जाता जाता वाढदिवस होऊ द्या. या वाढदिवसाला मी विनंती करेल की बुके घेऊन जाऊ नका. बाबासाहेबांची जी चळवळ होती त्या चळवळीला जो निधी उभा राहायचा, बाबासाहेबांना झोळी दिल्या जायची. मी या ठिकाणी तुमच्याकडे पुढच्या वेळेस निश्चित झोळी घेऊन येईल. ही आमची जी स्वतंत्र रेल्वे बहुजन कर्मचारी युनियन आहे, हिला जर मान्यता प्राप्त बनवायचं असेल तर तुम्हाला पाच लाख मेंबरशिप जोडायची आहे. या पुणे डिव्हिजन मधून तुम्ही अधिकाधिक मेंबरशिप जोडणं आणि तिचं चेकच्या रूपाने युनियनच्या नावाने कॉन्ट्रीब्युशन देणं ही खरी भेट आहे. हा खरा वाढदिवस साजरा करणं आहे. तर हे तुम्ही हा संकल्प आजच्या दिवशी करता, मी स्वतः करणार आहे. तुम्ही जर मला दिलं तर मी झोनला देईल, झोनच्या वतीने मी सीईसी ला देऊ शकेन. अशा पद्धतीने आपण सगळेजण काम करूया. या ठिकाणी बोलण्यासारखं खूप आहे. जाता जाता आणखी काही गोष्टी सांगेल. या सगळ्या प्रवासात म्हणजे तुम्ही गोष्ट ऐकली असेल.
तर कामगार मजदूर यांच्या प्रयत्नाने होत असते, त्यांच्या घामामुळे होते, हे वास्तव आहे. हे कामगार समजा अख्ख्या देशामध्ये काम बंद केलं ना, काय अवस्था होईल देशाची. पण हे सगळं फार्स आहे, आपण समजून घ्यायला पाहिजे. आपली एकजुटता नसल्यामुळं, असंघटित असल्यामुळं हे लोक राज्य करतात आपल्यावरती, आपल्या मतांवरती. आपण हे समजून घेतलं पाहिजे. आणि दुर्दैव आहे आपलं, आपल्याला असं चांगलं नेतृत्व मिळत नाही, हे आपलं दुर्दैव आहे. पण आपण आशावादी असो असायला पाहिजे. हे बदलणार आहे, परिवर्तन होणार आहे, आपल्या एकजुटीमुळे होणार आहे. आपण जागृत राहिलं पाहिजे. जागृत फक्त शिक्षण घेऊन होणार नाही, ते सगळ्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे, तेव्हा आपण जागृत होतो. या प्रसंगी आता शेवटच्या टप्प्यात आपण आलेलो आहे. अध्यक्षीय भाषणासाठी मी अरुण कांबळे यांना आमंत्रित करतो. त्यांनी आपल्या अध्यक्ष भाषणामध्ये त्यांना शुभेच्छा द्याव्या.
बा भीमा जर का तुझ्या विचाराचे चारच लोक असते, बा भीमा तुझ्या विचाराचे जर का चारच लोक असते, तयाच्या तलवारीचे ज्ञानेच टोक असते. वाणीत भीम, लेखणीत भीम, वागण्यात भीम, हे जर प्रत्यक्ष आपण ऐकलं असलं तरी ते सर्वच्या सर्व आदरणीय संतोषजी कडाळे सरांच्या वागण्यातून आपल्याला बघायला. मित्रांनो, मी सगळं काय व्हावं पण अध्यक्ष होऊ नये, कारण जेवणाच्या मध्ये मी तुमच्यामध्ये आहे. आता जेवणाची वेळ झाली, अध्यक्षाला शेवटी ठेवला, आता मला जास्त बोलता येत नाही, सगळ्यांच्या भुका आणि मी आता संघर्ष दोन बेकार आहे, म्हणून काय जास्त वेळ घेणार नाही, नाही घेणार तुमचा जास्त वेळ, बरोबर आहे ना सर? अध्यक्षाचं खूप मोठं गोची होऊन जाते. पण संतोष कडाळे सरांनी जो पिंपळाचं जे छोटंसं रोपटं दोन हजार सोळा मध्ये नागपूरच्या भूमिकेमध्ये भूमीत जे एस आर बी क्यूच्या माध्यमातून रोपटं लावलं, आज त्याचं पुण्यामधून का होईना मोठा वटवृक्ष झालाय. हे सर्व त्यांचं त्यागाचं फळ आहे. किती संयमी, किती शांत आणि आशावादी असलेला, माझ्या पाठीमागं कमीत कमी बारा वर्ष, कमीत कमी बारा वर्ष ते लागले होते, भाऊ तुम्ही एस आर बी क्यू मध्ये या. आणि मी त्यावेळेस एस एस टी मध्ये होतो, ह्याच्यामध्ये युनियनमध्ये. म्हणजे बघा त्यांची बारा वर्षाची जी लढाई होती, आज ना उद्या अरुण कांबळे येईल आणि मग काहीतरी स्वतंत्र बहुजन रेल्वे कर्मचारी युनियनच्या केंद्रीय कार्यकारिणीचं काहीतरी होईल. पण खरं सांगतो, संतोष भाऊ माझा त्यांचा परिचय पस्तीस वर्षापासून, पस्तीस वर्षांची माझी त्यांची मैत्री, आशावाद खूप छान, संयमी आहे, परंतु चिकाटीने लागले तर ते घोरपडीला पण ऐकत नाहीत. एकदा चिटकून बसली तर मग मात्र कोणाच्या बापाला ऐकत नाही. ती ती घोरपड पण आहे, वाघाचा छावा पण आहे आणि विचाराची लढाई लढणारा आमच्या अण्णाभाऊ साठे साठेंची जी शायरी आहे तीही त्यांच्यामध्ये आहे. आणि हे सर्व आपल्याला जर भविष्यामध्ये बघायचं असेल तर तुम्ही प्रत्येकाने S R B Q join करा. S R B Q join करणं म्हणजे संतोष भाऊंच्या विचाराचा वारसा तुम्हाला देता येईल. आणि तुमच्या माध्यमातून जसं आताच माझ्या पुढच्या वक्त्याने सांगितलं की प्रत्येकजण संतोष कडाळे झाला पाहिजे. खरं तर सगळ्यांनी कौतुक केलं संतोष भाऊचं, संयमी आणि त्याग करणारा व्यक्ती. परंतु माझ्या असं वाटतं, जसे ज्योतिबांना सावित्री होती, बाबासाहेबांना रमाई होती, तशा संबोधिताई जर नसत्या तर कडाळे सरांनी देखील एवढी मजल मारली नसती. दर महिन्याचा पगार झाल्यावर पगार ठेवा, घराच्या बाहेर जाऊ नका, जर अशी जर किटकिट त्याच्या पाठीमागे लागली असती तर कदाचित ते पण एस सी एस टी मध्येच होते माझ्याबरोबर. चौदा वर्षापूर्वी ते एस सी एस टीच होते, परंतु गृहिणीवरून देशपांडे ते कडाळे हा त्यांचा प्रवास म्हणजे देशपांडे ते ब्राह्मण असून त्यांनी बौद्ध धर्माची दीक्षा सरांच्या माध्यमातून घेतली. काम कसं करावं तर डायरेक्ट धर्मांतर करून धर्माचा प्रसार. आता खरं तर युट्यूबवर संबोधिताईंचं त्रिटिपिका म्हणा, त्रिपिटिका म्हणून चांगलं त्यांचं हे चालतंय आणि त्यांचं इतकं नॉलेज आहे, गाडे अभ्यासक आहेत. कोण आहे? संबोधित आहे. जन्मानं कोण आहे? ब्राह्मण आहे. मग लाजा आपल्याला वाटले पाहिजे, आपण तर मूळ मालक आहे आणि आम्हाला त्रिपिटिकामध्ये काहीच माहिती नाही.
अभ्यास आणि ज्ञान हा कुठेही बाजारात विकत असता तर आम्ही चारशे किलो घेतला असता, परंतु जिद्द आणि चिकाटी ही जन्मजातच अंगात असावी लागते, ती बनवण्यासाठी त्यागच करावा लागतो. ते त्यांनी केलं म्हणून संतोष भाऊ सारखा लीडर कार्यकर्ता घडू शकला. आणि आज त्यांच्या माध्यमातून आपल्याला ही कारवा पुढे घेऊन प्रामाणिकपणे जायचंय. यथाशक्ती सर्व पद्धतीनं साम दाम दंड भेद अंगीकारून ज्या ज्या पद्धतीनं जाता येईल. मी तर त्यांना शक्यतो एक सल्ला मागत असतो कधीतरी, मी असं करतोय, अरुण भाऊ तुम्ही चला भेटलास, मी आहे काय माझं, मला त्यांनी कधी विचारत नाही तुम्ही आहे का करताय, कारण लढायची ताकद आणि ऊर्जा आम्ही दोघांनी एकमेकाच्या लहानपणापासूनच घेतलेली. आणि हर्ष जगताप सर इथं त्यांना मार्गदर्शनाच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत का राहिले. पुण्यामध्ये प्रथमच आम्ही आलो होतो तेव्हा सुरुवातीलाच पस्तीस तीस पस्तीस वर्षापूर्वीपासूनच जर वैचारिक विद्वत्ता आणि न्यायाची कसोटी त्यांच्या बरोबर जर असेल तर ती व्यक्ती अत्यंत प्रामाणिकपणे लढाई सक्सेस करू शकतो, हे मला इथं म्हणायला काही हरकत नाही. जास्त वेळ घेणार नाही. माझा संतोष भावना माझ्या कांबळे परिवाराच्या वतीनं स्वतंत्र बहुजन रेल्वे कर्मचारी पुणे मंडळ, रेल ठेका मजूर युनियन आणि समस्त ज्या ज्या मी संघटनेत काम करतो त्या सर्वांच्या वतीनं संतोष भाऊंचं आयुष्य पौर्णिमेच्या चंद्राच्या कलेप्रमाणे फुलत जावं, त्यांना कुठेही कुठल्या पद्धतीचं त्यांच्या जीवनामध्ये संबोधित असेल, मैत्री असेल, खूप छान परिवार त्यांचा आहे, त्यांची आई आहे, त्यांची बहीण आहे. हा जो परिवार आहे हा परिवार सुजलाम सुफलाम राहोत आणि त्यांना कुठली अडचण येऊ नये हीच तथागताच्या चरणी मी याचना करतो. आणि संतोष भाऊंना माझ्या या सर्वांच्या वतीनं वाढदिवसाच्या अनंत अनंत आणि लाख लाख आभाळाभर शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
धन्यवाद.
आणि एक मिनिटात आता आपण केक कापूया.
या पद्धतीने कार्यक्रम संपन्न झालेला आहे. पुन्हा एकदा सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो आणि आता केक कापण्याच्या कार्यक्रमाला सगळ्यांनी
गवई
या सगळेजण
हो ये बाजूला पेटवा
या.
यावरती
पेटवा त्याला.
थांब ना, माचीची काडी घ्या, इथे पण तिथं ना मी धरतोय.
या नाही.
नाही
फॅन फॅन वरती फॅन आहे ना, फॅन बंद करा.
खालचं आहे, लावा. नाही नाही गरज नाही,
नाही नाही गरज.
एकदम डोक्यावरतीच आहे.
हा, इकडे ते त्याशिवाय यूट्यूब चालणारच नाही ते.
नाही मी इथे बाजूला धरणार आहे.
<laughs> आहे की नाही? तुम्ही नाही दिसले तर कसं काय चालेल हो?
दोन काढ्या घ्या, दोन काढ्या, दोन काढ्या घ्या, वाटत नाही जाऊ.
<laughs> मग आहे ना साहेब, जयवीन साहेब, गायकवाड साहेब. हो हां हो हा, मग thank you.
नाही मी पण सांभाळतो.
उडता वर वर उडतं ते सर.
मध्ये धरा, मध्ये लावा, मध्ये मध्ये कोपऱ्याला नाही, मध्ये. हा हा चलो, बरोबर आहे. कोणालाच काय होणार नाही. Happy birthday to you, happy birthday Santosh Babu, happy birthday to you.
अध्यक्ष साहेब, तुम्ही देणार केक बरोबर.
आता मी चाकत त्यांच्या मातोश्रींना देऊ द्या, पहिला हक्क त्यांचा आहे, त्यांचा तो अधिकार आहे मुलाचा. हा, छोटं छोटं पीस द्या म्हणजे सर्वांना त्यांना हे होणार. अच्छा, त्यांच्यानंतर त्यांच्या बहिणी येतील, त्यांच्या नाही, तुम्ही या पहिलं, तुम्ही या. हा, सगळ्यांनी थोडं थोडं द्या. त्याच्यानंतर त्यांची कन्या मैत्री आपल्या पप्पांना भरवते. क्या बात, क्या बात, छान. आणि आता तुम्ही या, मी मागे केलं या. इकडे बघा, व इकडे कॅमेऱ्याकडे बघा, तुम्ही नुसतं त्यांच्याकडे नका बघू.
संध्याकाळी बघा तिथं रागाने.
खाऊ का नको विचारते, गोड आहे खाऊ का नको,
हा, अच्छा, केक खायची पण परमिशन घ्या त्यांची.
गोड आहे ना.
सगळ्यांनी स्नेहभोजनाचा आनंद घ्यायचा. भोजन केल्याशिवाय कोणी जाऊ नये.
आता मी चालतो, झालं ना? या काका, या तुम्ही. थोडा खा खा, खावं लागेल आजच्या दिवस. आजच्या दिवस थोडंसं गोड होणार आहे.
सर या.
सर तुम्ही घ्या,
हो, थोडा घ्या.
या
इकडे बघा,
आता घ्या सगळ्यांनी.
हे घ्या.
एक मिनिट,
एक मिनिट, गेले भाऊ, घे चाल.
इकडे बघा. उगा थोडा घ्या. हा, इकडे बघा. ती नाही दिसत. हा.